नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काही लोकांना आपण यशस्वी होताना बघतो, झपाट्याने पुढे जाताना बघतो, त्यांची भरभराट होताना बघतो आणि अचानक त्यांच्यावर दिवाळखोर व्हायची वेळ आली किंवा त्यांच्यावर लागोपाठ अपयश त्यांच्या वाट्याला आलं तर ते तुमचे लाडके असोत किंवा नावडते असोत, वाईट वाटतं मित्रांनो, वाईट वाटतं. शरद पवार ज्या गतीने राजकारणामध्ये पुढे आलेले होते, त्यांचा ज्या प्रकारे अलीकडल्या काळामध्ये त्यांच्या राजकारणाचा ऱ्हास झालेला आहे त्याची भविष्यवाणी मी खूप आधीपासून केलेली आहे, सतत करत आलो. पण तरीही शरद पवारांच्या राजकारणाचा ऱ्हास होताना आणि अगदी काल परवाच्या पिढीतली पोरं शरद पवारांबद्दल वेडं वाकडं बोलताना ऐकून वाईट वाटतं, हे मी परत परत सांगतो. कारण सदुसष्ट साली शरद पवार हे पहिली विधानसभा निवडणूक लढवून आमदार झाले आणि अवघ्या दीड दोन वर्षात मी पत्रकार झालो आणि शरद पवारांच्या यशाची राजकारणाची चढती कमान आम्ही बघितलेली आहे. अर्थात शरद पवार महाराष्ट्रव्यापी राजकारणी झाले, पण त्यांची क्षमता, गुणवत्ता आणि इच्छाशक्ती या बळावर जेवढा मोठा पल्ला हा माणूस गाठू शकत होता तो उडणटप्पूपणामुळे त्यांना गाठता आला नाही, याचा राग सुद्धा येतो. त्यामुळे टीकेमागे मूळ कारण ते आहे. हा माणूस महाराष्ट्रासाठी खूप गुणवान, उपयोगी ठरला असता, पण आपले गुण उधळायचे पण समाज उपयोगी काही करायचं नाही हा हट्ट त्यांना या रासापरत घेऊन गेला. पण असो, शरद पवार हा आजचा विषय नाहीये. आजचा विषय माझा शरद पवारांच्या विरोधात राजकारण करत करत उभे राहिलेले महाराष्ट्रातले दुसरे ज्येष्ठ वयोवृद्ध नेते नाथाभाऊ खडसे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या राजकारणाला शह देण्यासाठी जे एकोणीसशे सत्तर ऐंशी नंतर जे दोन राजकीय प्रवाह पुढे आले त्यामध्ये एक शिवसेना होती आणि दुसरा भारतीय जनता पक्ष होता. महाराष्ट्रामध्ये भाजपने जी काही मोजकी मंडळी, अण्णा डांगे असतील, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, एकनाथ खडसे त्यातच येतात.
गडकरी ही नव्या दमाची मंडळी शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतरच्या दुसऱ्या पिढीतली मंडळी ही जी पुढे आली त्यामध्ये खडसेंचा समावेश होतो. आणि जो उत्तर महाराष्ट्र खानदेश हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि काँग्रेसचा बालेकिल्ला मी म्हणतो तेव्हा तो शरद पवार किंवा यशवंतरावांच्या पलीकडचं बोलतोय मी. अगदी यशवंतराव आणि इंदिरा गांधी यांचं पटलं नाही तेव्हाही यशवंतराव विरोधात असताना इंदिराजींनी काँग्रेसला खानदेश, धुळे, जळगाव वगैरे भागामध्ये दैदिप्यमान यश मिळवून दाखवलेलं आहे. इतका तो काँग्रेसचा बालेकिल्ला. अशा भागामध्ये भारतीय जनता पक्षाचं प्रभाव क्षेत्र निर्माण करणं ही छोटी गोष्ट नव्हती. जसं मराठवाड्यामध्ये गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजनांनी भाजपचं एक प्राबल्य निर्माण केलं, माळगी किंवा तत्सम नेत्यांनी पुणे आणि परिसरामध्ये भाजपचं बीजारोपण केलं, तसंच उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये भाजपला रुजवणारे म्हणूनच एकनाथ खडसे यांची ओळख आहे. आणि ते महत्वाचं आहे मित्रांनो. काँग्रेस सारख्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेल्या पक्षाबरोबर, संघटनेबरोबर टक्कर देत देत एका नव्या राजकीय विचाराची, एका नव्या राजकीय पक्षाची बांधणी करणं सोपं नव्हतं आणि ते काम नाथाभाऊ खडसेंनी केलेलं आहे. असा माणूस आज जेव्हा अडगळीत पडल्यासारखा दिसतो तेव्हा आनंद नाही होत मित्रांनो. हा, बोटं दाखवता येतील की खडसे आपल्या कर्माची फळं भोगतायत हे बोलता येईल, हे बोलता येईल, कारण त्या चुका त्यांनी केलेल्या आहेत. पण तरीही ज्या माणसाने आपला सगळा उमेदीचा काळ संघ, हिंदुत्व आणि भाजप यांच्यासाठी दिलेला आहे, त्याची जी ससे होलपट होताना दिसते ते त्याच्याविषयी राग असला तरी आनंददायक वाटत नाही. आणि म्हणून मी आजचा व्हिडिओ जो करतोय की जो माणूस अवघ्या दहा बारा वर्षापूर्वी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्यासाठी महत्वाकांक्षा उराशी बाळगून होता, त्याचे आणि त्याच्या कुटुंबाचे आज जे धिंडवडे निघतायत ते बघून मनाला आनंद होत नाही मित्रांनो, नाही होत. कुठल्याही पक्षाचे असोत, कुठल्याही विचाराचे असोत, जी माणसं आपल्या आयुष्यातला उमेदीचा काळ कुठल्या तरी एका विचारासाठी, एका संघटनेसाठी व्यतीत करतात आणि त्याला आकार निर्माण करून देतात, त्यांचे असा ऱ्हास होता कामा नये, त्यांची असे धिंडवडे निघाले नाही पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि हे मी आज बोलतोय असं नाही, तुम्ही माझे गेल्या पाच वर्षातले व्हिडिओ किंवा त्याच्या आधीच्या काळातले त्यांचं राजकारणावर केलेली टीका टिप्पणी बघितली तर नाथाभाऊंच्या शेकडो चुका मी दाखवलेल्या आहेत. किंबहुना ह्या चुका करू नका असे आगंतुक सल्ले सुद्धा माझ्या लिहिण्यातून आणि बोलण्यातून मी दिलेले आहेत. मी पुढाऱ्यांना भेटत नाही, त्यामुळे सल्ले बिल्ले देणं हा माझा स्वभाव नाही, पण मी जे लिहितो तोच सल्ला असतो आणि तो सार्वजनिक असतो. कारण तुम्ही आत्मघाताकडे निघालाय, तुम्ही स्वतःचं नुकसान केलंय करताय, हाच माझ्या टीकेचा सूर असतो. आणि म्हणून एकोणीसशे चौदा सॉरी दोन हजार चौदा नंतर जे देशामध्ये राजकारणाचं मोदी युग सुरू झालं त्या कालखंडामध्ये भाजपत एकनाथ खडसे हेच भाजपचे ज्येष्ठ नेता होते. प्रमोद महाजन यांचा आधीच मृत्यू झालेला होता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर निवडून आलेले आणि केंद्रात मंत्री झालेले गोपीनाथ मुंडे हे आकस्मिक अपघातामुळे मृत्युमुखी पडले. त्यामुळे गडकरी वगळता एकनाथ खडसे किंवा नाथाभाऊ खडसे यांचा समकालीन समवयस्क असा कोणीही नेता भारतीय जनता पक्षात नव्हता. मला आठवतं दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक संपली, प्रचंड संख्याबळाने शिवसेना भाजप युती निवडून आली आणि मग युतीमध्ये धुसफूस सुरू झाली. जागा वाटपावरून अगदी अदवा तदवा भाषा वापरली जायला लागली. तेव्हा राज्यातल्या भाजपचा निर्णय हा भाजपची कोर कमिटी घेईल असं बोललं जायचं. त्या कोर कमिटीचे प्रमुख नेते नाथाभाऊ खडसेच होते. म्हणायला प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस होते, पण आशिष शेलार, पंकजा मुंडे, विनोद तावडे या सगळ्या वयाने लहान असलेल्यांच्या मध्ये एकनाथ खडसे हे ज्येष्ठ होते आणि अगदी वडीलधारे होते, वडीलधारे होते. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला बाजूला ठेवून भाजपला एक हाती बहुमतापर्यंत घेऊन जाण्याची महत्वाकांक्षा उराशी बाळगलेला असा हा एकमेव नेता होता भाजपचा. आणि म्हणून मला आठवतं की जेव्हा अगदी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात झाली तरीही शिवसेना भाजप युतीचं जागा वाटप होऊ शकलं नव्हतं, संख्याबळामध्ये अडून पडलं होतं आणि चार दिवस फक्त अर्ज भरायची मुदत संपत असताना युती मोडल्याची घोषणा खडसे यांनी केली होती. आणि छाती फुगवून खडसे म्हणाले होते की माझ्या कुठल्याही सहकाऱ्यांची हिंमत नव्हती आणि मला दिल्लीतून निर्णय घ्यायला सांगण्यात आलं तेव्हा मी स्वतः शिवसेना भाजप युती मोडल्याची घोषणा करायची हिंमत फक्त नाथाभाऊंनी दाखवली, हे अभिमानाने पत्रकार परिषदेत नाथाभाऊंनी सांगितलेलं होतं. आणि अर्थातच त्यासाठी त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षातून अनेक विद्यमान आमदार सुद्धा फोडून भाजपात आणलेले होते, ज्यांना भाजपची उमेदवारी देऊन भाजपला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष बनवण्याची रणनीती आणि अंमलबजावणी नाथाभाऊंनी केलेली होती. आणि म्हणूनच दोन हजार चौदा मध्ये भाजप एकशे बावीस पर्यंत तेवीस पर्यंत आमदार पोहोचला, स्वबळावर पोहोचला. याचं मोठं श्रेय हे नाथाभाऊंना होतं हे नाकारता येत नाही. पण नाथाभाऊ हे अडवाणी आणि वाजपेयी यांच्या कालखंडात भाजपचं नेतृत्व सांभाळणारे नेते होते. उलट विनोद तावडे असतील, तुमचे पंकजा मुंडे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यासारखे जे नव्या पिढीचे भाजपचे नेते त्यांच्या सोबत होते, आशिष शेलार वगैरे, हे मोदी काळातले होते, मोदी युगातले होते. त्यामुळे मोदी आणि अमित शाह यांच्या राजकारणाचे वारे कुठल्या दिशेने वाहत आहेत याचा अंदाज सुद्धा नाथाभाऊंना आलेला नव्हता. आणि त्यामुळे ज्या प्रकारचं राजकारण गुजरातमध्ये अमित शाह आणि मोदींनी केलं होतं ते आता राष्ट्रीय पातळीवर होणार आहे हे ओळखून जर नाथाभाऊंनी महाराष्ट्रातल्या राजकारणात आपली चाल खेळली असती तर आज त्यांच्यावर ही वेळ आली नसती. देवेंद्र फडणवीस हे तेव्हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते आणि लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर भाजपकडून दिल्लीत नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र अशी एक घोषणा झाली. तिथून सावध होणं नाथाभाऊंनी आवश्यक होतं. ही घोषणा आली ती कोणी दिली माहित नाही, पण अशा घोषणेला जर दिल्लीश्वरांनी म्हणजे भाजपच्या हायकमांडने कुठलाही आक्षेप घेतलेला नसेल तर मग आपण देवेंद्र फडणवीस यांच्या स्पर्धेत मुख्यमंत्री पदासाठी उतरणार असू तर अतिशय सावधपणे पावलं टाकली पाहिजे याचं भान खडसेंनी ठेवायला पाहिजे होतं. आणि ज्यावेळेला तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धेत उतरता तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट काय असेल तर तोंडाळपणा बंद केला पाहिजे, आपल्या जिभेवर काबू ठेवला पाहिजे. आपल्या बोलण्यातून कोणी सुखावला नाही तरी चालेल, पण आपल्या शब्दातून कोणी दुखावता कामा नये याचं भान ठेवायला पाहिजे. आणि तो आपल्या तोंडावरचा ताबा खडसेंना ठेवता आला नाही आणि त्यामुळे आपण केलेल्या दीर्घकाळ केलेल्या पक्षसेवेवर स्वतः खडसेच बोळा फिरवत गेले. आणि एक गोष्ट असते, तुम्ही किती एका पक्षात असा, एका संघटनेत असा, एका कुटुंबात असा, थोडंफार इकडे तिकडे होत असतं आणि असूया हेवे दावे होतच असतात, त्यालाच तर भाऊबंदकी म्हणतात. आता आपण बघतोय की रामदास कदम विरुद्ध त्यांचेच सख्खे बंधू हे अनिल परब बरोबर आपल्या भावाच्या विरुद्ध कारस्थानी शिजवत असतात आणि दोन भाऊ एकमेकाविरुद्ध लठ्ठालठ्ठी करत असतात. तर मग एका पक्षात आहोत तरी आपण कोणाला दुखवता कामा नये आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची आपली क्षमता ही आपण पक्षाच्या हायकमांडला दाखवली पाहिजे, याचं भान खडसेंना ठेवता आलं नाही. आणि त्यासाठी सगळ्यात पहिली जर गोष्ट आवश्यक कुठची होती तर तोंडावर ताबा. तुम्ही जर थेट देवेंद्र फडणवीसांच्या स्पर्धेत होता तर फडणवीस हा मुलाच्या वयाचा आहे, तुम्ही बापाच्या वयाचे आहात, तर तो वडीलकीचा जो पवित्रा असतो तो नाथाभाऊंना घेता आला नाही. अगदी मुख्यमंत्रीपद हुकलं आणि फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एक मंत्री म्हणून काम करायची वेळ आली, त्याची धुसफूस त्यांनी लपवली. एकनाथ शिंदे या आपल्याच मंत्र्याच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करायची वेळ देवेंद्र फडणवीसांवर आली.
त्यांची नाराजी त्यांनी किती खुबीने लपवली हा एक धडा असतो राजकारणात. पण त्याच मंत्रालयात फडणवीसांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपली ज्येष्ठता आणि फडणवीसांची कनिष्ठता दाखवण्याचा अट्टाहास नाथाभाऊंना लपवता आला नाही. तिथून त्यांचा ऱ्हास सुरू झाला आणि पुढे त्यांचं मंत्रीपद गेलं. पुढे त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवारी देण्यात आली नाही, त्यांच्या जागी त्यांच्या मुलीला उमेदवारी देण्यात आली पक्षाकडून. जणू काय पक्षाने खडसे यांना निवृत्तीत ढकलण्याचा निर्णय दिल्लीत घेतलाय हे सुद्धा ओळखण्याचं भान नाथाभाऊंना राखता आलं नाही. त्याचे परिणाम आज दिसत आहेत. पण इथपर्यंत सुद्धा ठीक असतं. राजकारणात माणसं मागे पडतात, येतात आणि फक्त एकटे नाथाभाऊ हे तशातला भाग नाही. पक्ष देखील जेव्हा व्यवहारी असतो तेव्हा तुमच्या उपयुक्ततेनुसार तुम्हाला किंमत मिळते. पक्ष नेतृत्वाला पण नाकर्त्या लोकांसमोर उधळपट्टी करता येत नाही. नावडती माणसं सुद्धा राजकारणातले वरिष्ठ सांभाळून घेत असतात. बाळासाहेबांनी भुजबळांना सांभाळून घेतलं, पवार साहेबांनी भुजबळांना सांभाळून घेतलेलं आहे. त्याचा अर्थ भुजबळांच्या नुसत्या दोन्ही नेत्यांकडे फार मोठ्या प्रामाणिक होत्या असं गैरसमज करून घेण्याची गरज नाही. आणि एवढी घसरगुंडी होत असताना आपण कुठे चुकलोय, ती चूक कशी दुरुस्त करायची याचा विचार सुद्धा नाथाभाऊंसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या मनाला शिवत नाही, तेव्हा नवल वाटते. आणि आता जे काय त्यांच्यात आणि खानदेशचे दुसरे गिरीश महाजन हे नेते यांच्यामध्ये अगदी हाणामारीपर्यंत राजकारण चालू आहे. आता वेगवेगळ्या पक्षात आहेत, पण त्याची परिणिती खडसे परिवाराचे धिंडवडे निघेपर्यंत जावी हे कितपत रास्त याचा विचार करा. त्यांची सून केंद्रात मंत्री आहे, राज्यमंत्री आहे, मुलगी राष्ट्रवादी शरद पवार गटात आहे आणि जावयाला कुठल्या तरी एका अंमली पदार्थाच्या पार्टीमध्ये पकडण्यात आलं. त्याच्या आधी पिंपरी चिंचवडच्या कुठच्या तरी एम I D सीच्या प्लॉटवरून बालंट आलं आणि नाथाभाऊंना मंत्रिपदाचा त्याग करावा लागला, तिकीट मिळालं नाही. शेवटी एका आमदारकीसाठी राज्यपाल नियुक्त आमदारकीच्या यादीमध्ये समाविष्ट व्हायचं म्हणून नाथाभाऊंना आपणच उभा केलेला भारतीय जनता पक्ष सोडून शरद पवारांना शरण जावं लागलं, पण तीही आमदारकी मिळाली नाही.
हे सगळे धिंडवडे आहेत मित्रांनो, आणि हे दुसरे कोणीतरी डावपेच खेळून केले हा आरोप करणं ठीक आहे, पण तुम्ही सुद्धा समोरच्याला तुमचे वीक पॉइंट दाखवत गेला. कोणी सापळा लावला असेल आणि तुम्हाला फसवलं असेल, ट्रॅपमध्ये तुम्ही फसलाय किंवा तुमचे कुटुंबीय फसलेत, तर तुम्ही बेसावतपणे चालत होता आणि आयते जाऊन कुठल्या तरी सापळ्यात अडकलात, ही सुद्धा वस्तुस्थिती तर आहे ना. त्याऐवजी आपण एकदा, दोनदा, तीनदा, दहादा, पंचवीस वेळेला अशा सापळ्यामध्ये अडकून अडकून आपली घुसमट होऊन गेलेली आहे, नाकाबंदी झालेली आहे, कोंडी झालेली आहे, हे ओळखून निदान श्वास मोकळा घेता यावा इतकं तरी दोन पावलं मागे येण्याचं प्रसंगावधान नाथाभाऊंनी कधीतरी दाखवलं का? आत्ता ह्याला सरळ करतो, मग त्याला सरळ करतो. तुम्हाला आठवतं शरद पवारांच्या पक्षात नाथाभाऊ गेले तेव्हा काय बोलले होते? ते माझ्या मागे ईडी लावतील, मी त्यांच्या मागे सीडी लावीन. तुम्ही त्यांच्या मागे सीडीने यांच्या मागे ईडी लावता लावता तुमच्या मागे काय काय भानगडी लागल्यात ते बघा. त्या फुशारक्या मारणं म्हणजेच तोंडाळपणा होता. न बोलता सुद्धा जर तुमचे प्रतिस्पर्धी किंवा तुमचे शत्रू तुमची सहजगत्या नाकेबंदी करत असतील तर ते त्यांचं यश नसतं, इतका तुमचा वेंधळेपणा आणि बावळटपणा असतो. तुम्ही आवेशात येऊन चुका करणार या आधारावर तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यासाठी सापळे बनवत असतात, कारण तुम्ही अलगद त्यात येऊन अडकणार याची तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना, शत्रूला खात्री असते. आणि नेमकी तीच गोष्ट नाथाभाऊ विसरून गेलेले. ज्या माणसाने खानदेशामध्ये भाजप उभा केला ते सगळं साम्राज्य आपणच आपल्या हातून गमावलेलं, जो पश्चाताप आहे तो मोठा असतो. पण त्यापेक्षाही आपल्या प्रतिस्पर्ध्याला त्याची सगळी फळं चाखता येतात याचं दुखणं अधिक असतं. आणि आता तर धिंडवडे निघाले जात आहेत, काय तो जावयाला पकडलं, याच्या काय काय ऐकून मी ते करत नाही, मला आंबट शौकी बातम्या आवडत नाही, पण मी एवढंच म्हणेन की बाकी काही शक्य नसलं तरी नाथाभाऊंसारख्या ज्येष्ठ नेत्याने आपले धिंडवडे काढणं थांबवावं, कारण त्याला इतर कोणी जबाबदार असण्यापेक्षा दस्तूर खुद्द नाथाभाऊच जबाबदार आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.